जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे बलवडी येथे भव्य दिव्य सरकार केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या बलवडी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या बलवडी मैदानामध्ये सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनमधून माधव मुळटीकरांचा शिकऱ्या व घरणीकरांचा बुलेट आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनमधून घोटचा सर्जा व शेवाळ्याबांचा पाखरे आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक एकमध्ये माधव मुळटीकरांचा शिकरा विरुद्ध घोटचा सर्जा यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक तीनमधून साखरवाडीचा बावरे आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक चारमधून वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व चैतन्य आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक दोनमध्ये वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा विरुद्ध साखरवाडीचा बावऱ्या यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सातमधून सातारा एक्सप्रेस बलमा व छबे आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारमधून किरणप्पांचा रैना व भारत आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातमधून खरसुंडीकरांचा बब्या व खरसुंडीकरांचा दुर्गा आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक पाचमध्ये किरणप्पांचा रैना विरुद्ध खरसुंडीचा बब्या यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सातमधून विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व रायबा आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सहामधून गारेवाडीचा सर्जा आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया याचेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.